आता आता कसं छान वाटतंय, खूप आनंदाची गोष्ट आहे की आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत महाराष्ट्रभर आम्ही फिरतो आहोत. ग्रामीण भागात होणारा जो विकास आहे तो पाहण्यासाठी आणि विकास कामाला चालना देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा खरं तर सप्टेंबर पासून सुरू आहे संबंध महाराष्ट्रभरात आणि प्रत्येक गावागावामध्ये विकास काम व्हावा, तो आठ घटकांमधनं व्हावा आणि प्रत्येक ग्रामस्थापर्यंत पोहोचावा. ग्रामपंचायत ही सशक्त व्हावी, महिला सक्षमीकरण व्हावं, अंगणवाडी, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय हे सगळं डिजिटल व्हायला पाहिजे, सौर ऊर्जा पोहोचली पाहिजे, शेतकरी सशक्त व्हायला पाहिजे. अशा अनेक पातळींवरती योजनांच्या खाली उपक्रमांच्या माध्यमातून अभियान सुरू आहे आणि तुमच्या गावात विकास काम कसं चालू आहे खरं तर हे बघण्याची आज मला संधी मिळाली. इतक्या मोठ्या संख्येत तुम्ही सगळे उपस्थित झालात. गाव मोठं आहे आणि कामही मोठं आहे. गावातल्या सरपंच ताई, हा आपल्या सरपंच ताई आहेत, त्यांना विचारलं मी कशा पद्धतीने काम चालू आहे. आम्हाला ग्रामसेवकांनी कार्यालयामध्ये होणारं डिजिटलायझेशन दाखवलं, शाळा दाखवली. खूप सुंदर पद्धतीने काम चालू आहे. महिला बचत गटाचंही काम खूप सुंदर चालू आहे, अंगणवाडीचंही काम खूप चांगलं चाललंय. हे काम मात्र आणखी जोशाने तुम्हाला असं चालू ठेवायचं आहे. एकतीस मार्च पर्यंत स्पर्धा आहे. लक्षात घ्या, राज्यात क्रमांक एक वर येणारा जे गाव असेल त्याला पाच कोटीचं बक्षीस मिळणार आहे. पाच कोटी. आणि पाच कोटीचं बक्षीस जेव्हा गावात येईल तेव्हा गावाचं विकास काम किती आणखी मोठं होईल याची आपण कल्पना करू शकतो. तर आपल्या गावाला नंबर वनचा क्रमांक मिळवण्यासाठी तुम्हाला आणखी काम करावं लागणार आहे. सरकार, प्रशासन, आपले जिल्हा परिषदेचे सगळे, आता सीईओ मॅडम आले आहेत, ऍडिशनल सीईओ सर आहेत, डेप्युटी सीईओ सर आहेत, सगळे तुमच्या बरोबरीने तुमच्यासाठी काम करण्यासाठी सज्ज झाले आहेत. तुम्ही देखील आणखी जोरात काम करा आणि तुमच्या या ग्रामपंचायतीला नक्कीच स्पर्धेमध्ये नंबर मिळावा अशा मी तुम्हाला शुभेच्छा देते. खूप खूप मनापासून धन्यवाद आणि खूप खूप मनापासून तुमचं अभिनंदन आणि कौतुक. या समस्त जळगाव जिल्ह्यामधनं तीन गावांना पाहण्याची संधी मिळाली, त्यातलं एक गाव तुमचं आहे, हे खूप कौतुकास्पद आहे.